तुम्हाला 1 किंवा 2 नंबरचे कार्ड चूज करायचे आहे. तुम्ही आणि तुमची प्रिय व्यक्ती, तुमचे नातेसंबंध कसे आहेत, तुमची एनर्जी कशी आहे, पाहूयात आपण. 1 नंबरचं कार्ड आहे फॉरगिवनेस. हे कार्ड असं आहे की जी तुमच्या आयुष्यात व्यक्ती आहे त्यांच्या हातून जर काही चूक झाली असेल किंवा तुमच्या हातून किंवा आणखीन दुसरं कोणी त्यांच्या जे जास्त जवळचे आहेत त्यांच्या हातून जर चूक झाली असेल तर यांनी त्यांना माफ करायला हवं, त्यांनी स्वतःला माफ करायला हवं, त्यांनी समोरच्याला माफ करायला पाहिजे. यामुळे काय होईल की त्यांच्यातले प्रेम आणखीन जास्त वाढेल, त्यांचे संबंध आणखीन जास्त चांगले होतील. जे झालंय ते सोडून दिलं पाहिजे आणि क्षमा केली पाहिजे. आपलं 2 नंबरचं कार्ड आहे इमोशनल फ्रीडम. खूपच सुंदर. जी तुमची प्रिय व्यक्ती आहे तिने तुम्हाला कशातच बांधून ठेवलेलं नाही, कशाबद्दलच बांधिलकी नाही आहे, पूर्ण स्वातंत्र्य दिलेलं आहे. तुमच्या भावनांची त्यांना कदर आहे. तुमच्या भावनांच्या बाबतीत तुमचे आचार विचार, तुमचं वागणं, तुमची हौस मौज, तुम्ही काय काम करावं, काय करू नये, हे सगळं सगळं तुमच्यावर अवलंबून आहे. कुठल्याही बाबतीत त्यांचे निर्बंध नाहीत. प्रत्येक बाबतीत त्यांनी तुम्हाला स्वातंत्र्य दिलेलं आहे. असं फक्त एक सुंदर आणि अगदी जीवापाड प्रेम असलेलीच व्यक्ती करू शकते. तुम्ही कुठली एनर्जी चूज केली होती मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.